नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. विठ्ठल आणि रखुमाई यांचं नातं नेहमीच आपल्या समोर एक गमतीदार आणि लुटुपुटूच्या भांडणातून आलेलं आपण पाहायला मिळतं. प्रत्यक्षात जरी एकमेकांच्या साथीनं सोबतीनं या चराचर सृष्टीला स्वतःच्या अपत्याप्रमाणे ते वागवत असले तरी अवतार कार्यात परमात्म्याचा का असेना संसार असतो. त्यांच्यातही लुटुपुटूचे का असेना पण राग रुसे भांडणं तर असणारच. म्हणून तर आपल्यासारख्या सामान्य माणसांना ते नातं जवळचं वाटलं, तो कोणी आपल्यातलाच एक आहे असं वाटायला लागलं. आता विठ्ठल आणि रखुमाई यांना नेहमीच जोडीनं बघायची सवय, पण अचानक एक दिवस गाभाऱ्यात गेलं तर विठोबा एकटाच विटेवर उभा. मग रखुमाई अशी कोपऱ्यात जाऊन का बरं बसली? भक्तांना वाटलं नवल वाटलं. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, चित्र काही बदले ना. मग एक दिवस भक्तांनी ठरवलं की त्या विठ्ठलाला घेऊनच जावं आणि रखुमाई समोर उभं करावं की बाई काय झालं तुला रुसायला? चला ऐकूया का रुसली आपली रखुमाई. सुरुवात करूया. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या तालावर यांचा ताल. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर यांचा ताल. त्या भक्तांघरी काय ठेवलंय हो उठसूट घुसायला.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
कोणती तुमची जनी कबनी, तिची कशी केली वेणी फणी. कोणती तुमची जनी कबनी, तिची कशी केली वेणी फणी. दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
तो एक वेडा तुकोबावाणी, त्यानं काय लिहिली चार दोन गाणी. तो एक वेडा तुकोबावाणी, त्यानं काय लिहिली चार दोन गाणी. तेवढ्यासाठी का विमान धाडायचं फुकटात बसायला.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. गोरोबाची माती कालवली, गोरोबाची माती कालवली, चोखोबाची गुर राखली, चोखोबाची गुर राखली. रोहिदासासाठी चामडी कमावली, काय झालं हसायला.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
उगाळ चंदन तर हरकत नाही, एकनाथ तसा कोणी परका नाही.
मुख्यमंत्री का?
मुख्यमंत्री नाही हा, संत एकनाथ. उगाळ चंदन तर हरकत नाही, एकनाथ तसा कोणी परका नाही. श्रीखंड्या म्हणून का तिथंच राहायचं पाणी भरायला.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
आणखी एक तो सेना न्हावी, त्याची धोपटी यानच का घ्यावी. आणखी एक तो सेना न्हावी, त्याची धोपटी यानच का घ्यावी. राजाची केली फुकट चंपी, बसला तासायला.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
नाम्याच गेला कीर्तन ऐकायला, नाम्याच गेला कीर्तन ऐकायला, अंगात आल्या वाणी लागला नाचायला.
अहो देव आहात ना तुम्ही?
म्हणून तर नाम्याच गेला कीर्तन ऐकायला, अंगात आल्या वाणी लागला नाचायला. तरी बर तिथं कबीर होता सावध करायला.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
सावळ्या हरी ऐकलं का तरी, सावळ्या हरी ऐकलं का तरी, काय झालं रुसायला.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
चला जाऊ पुसायला,
चला जाऊ पुसायला. हो.
पहा किती सुंदर रचना. रखुमाईच्या रुसण्याचं कारण पण सगळ्या संतांची महती सांगून गेला. चला आता आपण भेटूया शब्दवारीच्या उद्याच्या भागात. तोवर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.